नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. जायकवाडीतील उपयुक्त पाणीसाठा 29.35 टक्क्यांवर. नगरमध्ये मुसळधार पाऊस, जेसीबीच्या साहाय्याने लोकांना बाहेर काढले. आजपासून राज्यातील काही भागात पावसाला सुरुवात. कुठे विश्रांती तर कुठे मुसळधार. नगरमध्ये पूर परिस्थिती, बीडमध्ये शाळांना सुट्टी. नाशिक जिल्ह्यात पीक विमा योजनेचे 100 कोटीहून अधिक भरपाई वाटप. कन्नड येथे उद्या आले परिषदेचे आयोजन. राज्यात गेल्या वर्षीपेक्षा यंदा बाजरीच्या क्षेत्रात काहीशी वाढ. आमच्या तुरीला किमान 20% जास्त हमीभाव द्या, कलबुर्गीच्या शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांचे कर्जमाफीसाठीचे आंदोलन स्थगित, मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्याचे दिलीप वळसे पाटील यांचे आश्वासन. मुंबई, ठाण्यासह राज्यात पावसाची शक्यता, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांना येलो अलर्ट. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा मुहूर्त दिवाळीनंतरच, पाऊस सणासुदीच्या दिवसाचे केंद्रीय निवडणूक आयोगाने दिले कारण. बहिणीच्या रकमेला बँकेची कात्री, हाती आले 1000 रुपये, मिनिमम बॅलन्सचा फटका, 20% महिलांचे आधार लिंकही नाही. सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कधी जमा होणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. शेतकऱ्यांसाठी दिलासा, 4 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी. देशाच्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. तेलंगणा सरकारने 4 लाख शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्रात मात्र अजूनही शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. जालन्यामध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 3400 रुपये तर जास्तीत जास्त 4200 रुपये भाव. धामणगाव रेल्वे येथे कापसाला कमीत कमी 7200 रुपये तर जास्तीत जास्त 7350 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.